एका तेजस्वी रत्नाचा जन्म अमृतातून झाला आणि तो रत्न आज संपूर्ण विश्वात औषधींवर अधिराज्य गाजवत आहे. तो म्हणजे कोण हे तुम्हाला माहीत आहे का? हा केवळ आकाशातील चंद्र नाही, हा आहे औषधांचा राजा, देवतांचा प्रिय आणि शिवाचा मुकुट. चला तर मग उलगडूया चंद्राच्या जन्माची ही रहस्य कथा. शिवाच्या डोक्यावर बसलेला चंद्र तो फक्त शोभेचा दागिना आहे का? हा चंद्र म्हणजे अमृतातून जन्मलेलं दिव्यरत्न. पार्वतीने विचारले, प्रभू, तुमच्या जटांतील हा चंद्र कोण आहे?
समुद्रमंथनात चौदा रत्न मिळाली. त्यातील एक होता चंद्र. तो अमृतातून जन्मला, म्हणून मी तो डोक्यावर धारण करतो. म्हणून मला चंद्रभूषण म्हणतात.
आपण एकाच चंद्राला पाहतो, पण शिव म्हणतात असंख्य चंद्र होऊन गेले आहेत. विश्वात इतके सूर्य आणि चंद्र जन्मले आहेत की मोजणे अशक्य आहे.
मी रजोगुणातून ब्रह्मा, सत्वगुणातून विष्णू आणि तमोगुणातून संहार करता होतो. हे विश्व माझं निर्माण आहे आणि हे लक्षात ठेवा, या विश्वात कित्येक सूर्य आणि चंद्र आले आणि निघूनही गेले.
एकच चंद्र आपल्याला दिसतो, पण शिवाच्या दृष्टीनं हे एक चक्र आहे, सृष्टी आणि संहाराचं. चंद्रप्रकाश आणि औषधांचा गूढ संबंध. तुम्ही कधी विचार केलाय का, औषधी उगवतात तरी का? चंद्र त्यांचा जनक आहे. औषधींना पोषण देणारा त्यांचा स्वामी तो चंद्र आहे. चंद्राच्या प्रकाशामुळे पृथ्वीवर औषधी तयार होतात. त्यांना म्हणतात क्षण. उदाहरणार्थ भात, गहू, मूग, हरभरा हे केवळ अन्न नाही, हे औषधं आहेत. जंगलातील चौदा पवित्र औषधी यज्ञांमध्ये वापरली जातात. काळ जसजसा पुढे सरकला, चंद्राचा प्रकाश पृथ्वीवर पोचला. हा केवळ सौंदर्याचा प्रकाश नव्हता, तर जीवनदायी तेज होता. चंद्रप्रकाशामुळे पृथ्वीवर वनस्पती, धान्य आणि जडीबुटी उगवू लागल्या. चंद्रकिरणांनी झाडांच्या पानांना, फुलांना आणि फळांना प्राणशक्ती दिली. या प्रकाशातूनच उगवले अश्वगंधा, ताकद आणि दीर्घायुष्याचे वरदान, शंखपुष्पी, मेंदूला धार लावणारी, गिलोय, अमृता समान रोगनाशक, तुळस, आयुष्य वाढवणारी आणि शुद्ध करणारी, आवळा, शरीराला तरुण ठेवणारा, नीम, रोगांचा शत्रू, अर्जुन, हृदयाचा रक्षक. चंद्रकिरणांच्या प्रभावाने धान्यही प्रगट झाली. भात, गहू, जव, तीळ, मूग, मसूर, उडीद, कुलथी ही सर्व धान्ये केवळ अन्न नव्हती, तर औषध होती, जी शरीराला पोषण आणि आरोग्य देत होती. भगवान शिवाची पूजा करताना ज्या फुलांचा आणि पानांचा वापर केला जातो, नागकेसर, चंपा, पांढरे कमळ, धतुरा, बेलपत्र ही सर्व चंद्रकिरणांनी पोषित झालेली आहेत.
त्यांचा सुवास आणि औषधी गुण भक्तीला आणि शरीराला दोघांनाही शुद्ध करतात. चंद्र म्हणजे केवळ सौंदर्याचं प्रतीक नाही, तो आहे अमृताचा पुत्र, औषधांचा राजा आणि शिवाचा प्रिय. ही माहिती तुमच्या जीवनात प्रकाश पसरवो. अशा आणखी अद्भुत पुराणकथा जाणून घ्यायच्या असतील तर लगेच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका गूढ आणि पवित्र कथेसोबत. जय शिवशंकर.